मंडळी नमस्कार. भाजप का जिंकते या प्रश्नाचं उत्तर मी द्यायला आलोय. वोट चोरी, EVM की मतदार यादी, काय गडबड आहे? दोन गोष्टी सातत्यानं विचारल्या जातात. महाराष्ट्रातलं वातावरण तर पेटलंय, मग या पेटलेल्या वातावरणात भाजप कशी काय निवडून येते? खूप व्हिडिओ, मनोज जरांगेंचं आंदोलन, शेतकऱ्यांचं आंदोलन, या सगळ्या गोष्टी सातत्यानं मांडल्या जातात. एवढा आक्रोश असताना सुद्धा भाजपच्या विजयाचं कारण काय हे विचारलं जातं. काय आहे, समस्यांना बहिर्गोल भिंग लावून बघितलं की त्या व्यापक दिसतात आणि त्या व्यापक दिसण्याच्या आभासी गोष्टीलाच खरं समजून आपण त्याच्या भोवतीच राजकारण करू लागलो की मोठी गडबड होते. आणि नेमकं हेच घडतंय. मनोज जरांगेंचं आंदोलन हे गोदापट्ट्यातलं आंदोलन आहे, जे पैठण से सुरू नांदेड तक खतम अशी त्या आंदोलनाची स्थिती आहे. त्यामुळे त्याचा परिणाम व्यापक महाराष्ट्रात होईल अशी शक्यता कमी आहे. मंडळी, मला आकड्यातून सांगायचं आहे, या राज्यातील देशातील मतदारसंघ हे लोकसंख्येच्या घनतेवर ठरतात. राज्यामध्ये 288 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या 288 विधानसभा मतदारसंघात एकच कल्पना चालते, एकच विषय चालतो असं अजिबात नाही. राज्यातल्या मतदारसंघाच्या विभागणीला समजून घेतलं पाहिजे. महानगरी, नगरी आणि ग्रामपंचायतच्या वर नगरपंचायतची लोकसंख्या नीट समजून घेणं आवश्यक आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला या लोकसंख्येत मतदारसंघ कसे आहेत ते समजावून सांगतोय. पहिल्यांदा आकडे बघा. राज्यात होत असलेल्या 28 महानगरपालिकांच्या मध्ये एकूण मतदारसंघ किती आहेत? छत्रपती संभाजीनगर 3 विधानसभा, नवी Mumbai 3 विधानसभा, वसई विरार 2 विधानसभा, कल्याण डोंबिवली 3 विधानसभा, कोल्हापूर 3 विधानसभा, Nagpur 6 विधानसभा, बृहन्मुंबई 36 विधानसभा, सोलापूर 3 विधानसभा, अमरावती 2 विधानसभा, अकोला 2 विधानसभा, nashik 5 विधानसभा, पिंपरी चिंचवड 3 विधानसभा, Pune शहर 8 विधानसभा, उल्हासनगर 1 विधानसभा, ठाणे 4 विधानसभा, चंद्रपूर 1 विधानसभा, परभणी 1, लातूर 1, भिवंडी निजामपूर 2, मालेगाव 1, पनवेल 1, मीरा भाईंदर 2, नांदेड वाघाळा 2, सांगली मिरज कुपवाडा 2, जळगाव 2, अहिल्यानगर 1, धुळे 2, जालना 1, इचलकरंजी 1 अशी एकूण 105 विधानसभा मतदारसंघ राज्यातील महानगरपालिका क्षेत्रामध्ये येतात. 288 पैकी ही 5 विधानसभा मतदारसंघ आहे. आता या विधानसभा मतदारसंघाचा आकडा पोहोचतो 105 पर्यंत. 288 पैकी 105 आकडा इथे पूर्ण होतोय. म्हणजे बघा, आता उरलेली संख्या येते ती 100 जवळपास 55. हे 155च्या 155 मतदारसंघ पूर्ण ग्रामीण आहेत का? नाही, कारण राज्यामध्ये नुकतेच 288 नगरपालिका आणि नगरपंचायतच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. या निवडणुकातलं चित्र काय आहे? यापैकी आपण नगरपंचायत हा ग्रामीण भाग म्हणून सोडून देऊ. त्यातल्या नगरपालिकांचा विचार केला तर एका नगरपालिका क्षेत्रामध्ये जवळपास अर्धा विधानसभा मतदारसंघ येतो. स्वतंत्र एक येणार नाही, जवळपास अर्धा विधानसभा मतदारसंघ येतो. म्हणजे अर्ध्या अधिक क्षेत्रावर प्रभाव पडतो 101 मतदारसंघांवरती. 205. पूर्णतः ग्रामीण विधानसभा मतदारसंघाची संख्या 53-54 इतकी राहते. पूर्णतः ग्रामीण असलेल्या विधानसभा मतदारसंघांची संख्या 53-54 इतकी राहते. आता तुम्हाला मला मतदानाची आकडेवारी सांगायची आहे. नुकतीच निवडणूक आयोगाने मनपा निवडणुका घोषित केल्या तेव्हा 3.48 कोटी इतके मतदार फक्त मनपा क्षेत्रामध्ये दाखवलेले आहेत. महाराष्ट्राच्या नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये 9.72 की 75 करोड मतदार नोंदवलेले होते. म्हणजे 9 कोटी 75 लाख इतकी संख्या ती आसपास असेल. त्यापैकी नगरपालिका महानगरपालिका क्षेत्रामध्ये 3.48 कोटी, 3 कोटी 48 लाख इतके मतदार आहेत. म्हणजे 1/3 लोकसंख्या ही मनपा क्षेत्रात राहते. त्यानंतर नगरपालिका क्षेत्रामध्ये, ज्याला आपण अर्बन टाउन एरिया म्हणतो, त्यामधली नुकत्याच पार पडलेल्या मतदानामध्ये मतदारांची संख्या ही 1.1 कोटी 7 लाख इतकी होती. दोन्हीची बेरीज केली तर जवळपास 5.5 कोटीच्या आसपासची ही मतदारसंख्या होते, जी एकूण मतदारसंख्येच्या अर्ध्यापेक्षा अधिक आहे.
अर्ध्यापेक्षा अधिक असलेल्या भागांमध्ये अर्ध्यापेक्षा अधिक सदस्य असतीलच. आणि जेव्हा अर्ध्यापेक्षा अधिक सदस्य असलेल्या भागांमध्ये भाजपाचा ताबा असेल तेव्हा काय होईल? मी तुम्हाला मनपामध्ये 28 मनपा क्षेत्रामध्ये आत्ता भाजपच्या ताब्यामध्ये असलेल्या, स्वतंत्ररित्या भाजपच्या ताब्यामध्ये असलेल्या 17 महानगरपालिका आणि त्यांची आकडेवारी दाखवतोय, ते एकदा बघून घ्या. भाजपच्या ताब्यात असलेल्या जुन्या मनपा आणि त्यातील विधानसभा मतदारसंघांची: Mumbai 36, उल्हासनगर 1, पनवेल 1, मीरा भाईंदर 2, nashik 5, धुळे 2, जळगाव 2, Pune 8, पिंपरी चिंचवड 3, सांगली 2, सोलापूर 3, Nagpur 6, अमरावती 2, अकोला 2, चंद्रपूर 1, लातूर 1. एकूण संख्या येते 78, 78. पाहिलं, 17 महानगरपालिकांच्या मध्ये 78 विधानसभा मतदारसंघ येतात आणि या 78 पैकी 5-6 जागाच फक्त भाजप हरला आहे. फक्त 5-6 जागा भाजप हरला आहे. म्हणजे याचा अर्थ काय होतो? आणि त्यात एक गंमत अजून अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस विभागली गेलेली आहे, सेना दुभंगली गेलेली आहे, काँग्रेस फुटली आहे. हीच आकडेवारी नीट समजून घ्यायची असेल तर 78 मध्ये भाजप प्रभावी आहे. आता तुम्हाला भाजपच्या मित्रपक्षाने जिथे विजय मिळवलाय तिथली आकडेवारी काय आहे ते बघून घ्या. भाजपच्या मित्रपक्षाच्या ताब्यात असलेल्या मनपा आणि त्यातील विधानसभेची आकडेवारी: शिवसेना ठाणे 4, कल्याण डोंबिवली 3, अहिल्यानगर 1, छत्रपती संभाजीनगर 3, एकूण 11. राष्ट्रवादी काँग्रेस परभणी 1, नांदेड 2, नवी Mumbai 3, एकूण 6. 78 11 अधिक 6 अशी बेरीज केली तर ही विधानसभेच्या 95 जागांपर्यंत जाऊन पोहोचते, जी 288 पैकी आहे. 144 हा बहुमताचा आकडा आहे, त्यापैकी 95 जागांवर विजय मिळतो. म्हणजे 11 जागा विधानसभेच्या ज्या 4 मनपा क्षेत्रामध्ये येतात त्या शिवसेनेकडे आहेत. 3 विधानसभा क्षेत्र जिथे राष्ट्रवादी किंवा काँग्रेसचा विजय आहे तिथे 6 जागा येतात. म्हणजे 95 जागा या जवळपास भाजपकडे निवडून येणाऱ्या आहेत. तुम्ही म्हणाल नांदेड मी का निवडलं? अशोक चव्हाण भाजपमध्ये गेलेले आहेत, परभणीतले काँग्रेसचे राष्ट्रवादीचे सगळेच नेते भाजपमध्ये आलेले आहेत.
त्यानंतर लातूरमध्ये काही लातूरमधली एक जागा, सोलापूरची एक जागा, अकोल्याची जागा आणि पिंपरी चिंचवडमधली एक जागा विरोधी पक्षाकडे गेलेली आहेत. पण हे नवी Mumbai सारखं काही ठिकाणी झालंय. नवी Mumbai अख्खी मनपाच भाजपमध्ये समाविष्ट झालेली आहे. म्हणजे 95 जागाच्या गणितावर जर भाजप विजयी होत असेल 288 पैकी, तर बहुमताचा जो जादुई आकडा आहे 145चा, तो पार करण्यासाठी भाजपला फक्त 50 जागांची आवश्यकता असते. 95 पैकी काही ठिकाणी गडबड झालीच समजा 90 एकची, तर कुठून तरी ती भरपाई करण्याची स्थिती भाजपकडे येते. ग्रामीण भागात भाजप सक्षम नाही असं अजिबात नाही, तिथेही बऱ्यापैकी यश भाजपला मिळतं. मग अशा स्थितीमध्ये भाजपचा विजय हा वोट चोरीवर होतो असा दावा करणारे इथल्या वातावरणाला पेटतं ठेवून ग्रामीण भागातलं वातावरण पेटविण्याचा प्रयत्न करतात. खरं तर हा व्हिडिओ करून मी काँग्रेसला, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला, उद्धव ठाकरेला नेमकं कुठे काम केलं पाहिजे हे सांगतोय, पण यांनीच काम करून कांड करून जी घाण शहरी भागात करून ठेवली आहे त्यामुळे शहरी मतदारांचा यांच्यावरचा विश्वास उडालाय आणि तो उडालेला विश्वास यांना संपादन करणं लवकर अवघड आहे. कारण हे अडकलेत ते ग्रामीण भागातल्या काही समस्यांच्या मध्ये, ज्या नसलेल्या समस्यांना मोठं करून दाखवतात, त्यातच वातावरण पेटलंय असं दाखवतात. मुळात गडबड काय आहे की हे दुसऱ्याच्या जीवावर मोठं होण्याचा प्रयत्न करतात. उदाहरणार्थ बच्चू कडूंसारखा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, अपंगांच्या प्रश्नावर, दिव्यांगांच्या प्रश्नावर लढणारा नेता, मनोज जरांगे मराठा आरक्षण घेऊन लढणारा नेता, यांच्यावर विसंबून हे भाजपला बदनामीचा प्रयत्न करतात आणि यांचा प्रभाव एका लिमिटेड क्षेत्रापुरता मर्यादित राहतो. बरं, यांच्या समोर हार्दिक पटेल, कन्हैया कुमार, हरियाणामधलं आंदोलन, त्यानंतर राजस्थानामधलं गुज्जरांचं आंदोलन, पाटीदार, गुज्जर आणि जाट या तीनही आरक्षण आंदोलनातून काही हाती लागत नाही याचा अनुभव पाठीशी असताना हे अशा आंदोलनाला पाठिंबा देऊन वातावरण पेटलंय दाखवण्याचा प्रयत्न करतात. मुळात ते पेटलेलं नसतं. हीच गोष्ट आपल्याला लक्षात येत नाही आणि भाजपच्या विजयावर प्रश्नचिन्ह लावायला लागतो. आता तरी आकड्यातून भाजप जिंकते का हे आपल्या लक्षात येईल. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.